धनगर आरक्षणासाठी पुन्हा एकदा न्यायालयीन लढा देण्यात येणार आहे. सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावण्यात येणार आहे. त्यासाठी न्यायपालिकेत पुनर्विचार याचिका दाखल करण्यात येणार असल्याचे पडळकर यांनी सांगितले. धनगर आरक्षणासाठी पुन्हा न्यायालयीन लढाईची तयारी करण्यात येत आहे. सुप्रीम कोर्टात दाद मागण्यात येणार आहे. पुनर्विचार याचिकेद्वारे न्याय मागणी मांडण्यात येईल. चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती सोहळ्यात भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी याविषयीची भूमिका जाहीर केली. त्यांनी मराठा ओबीसी वादासह इतरही मुद्द्यांवर त्यांचे मत मांडले. ओबीसी हक्काच्या लढाईत आम्ही भुजबळांसोबत असल्याचे पडळकर म्हणाले. भुजबळांची राजकीय भूमिका काय आहे हे मला माहिती नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. मराठा समाज हा मोठा भाऊ आहे आणि ओबीसी हा लहान भाऊ आहे. मराठा ओबीसी समाजातील वातावरण दूषित करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी केला. धनगर समाजाच्या संघर्षाचा काळ आहे. महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या आरक्षणाचे एसटीमध्ये समाविष्ट होणे हे आमचे ध्येय आहे. सरकारी बाबूंनी कागदपत्रांमध्ये फेरफार केल्यामुळे आमच्यावर वाईट वेळ आली. हायकोर्टाचा निकाल आमच्या विरोधात गेला. सुप्रीम कोर्टामध्ये काही लोकांनी पुनर्विचार याचिका केली होती, ती पण फेटाळण्यात आली. मात्र देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर आमचा आजही विश्वास आहे. आता पुनर्विचार याचिका दाखल करत आहे. सरकारने पाठबळ देण्याची मागणी त्यांनी केली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.